तर शेतकरी बांधव बघा, आज ना बाजार जो शेतकरी बाजार आहे इथे भरलेले आहे. बाजार मला गर्दी आहे इथे. बाकी व्यापारीच्या म्हशी आहे. तर आपण मध्ये पण, अरे यार, आपण व्यापारीचे पण बघू, शेतकरीचे पण बघू. पहिले आपण एक चक्कर फिरून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. भाऊ, आज ना व्हिडिओ मग काही मजा नाही आहे, पण तुम्ही देखा, तुम्हाला जर आवडला असेल. इकडे शेतकरीचे आहे. दादा, हे पाडलीची किंमत काय लावला
पस्तीस हजार हे दोघांचे तुझे पंचवीस पंचवीस.
दोघी? हे पस्तीस हजार. कोणता जाफर आहे ना गिर आहे?
जातो
जाफर आहे. आणि ते मला शेतकरी आहे का आपण? कोणत्या गावच्या?
आनंद खेळा
नाव सांगा आपला, नंबर सांगा.
मोटू बाबा तो शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी.
पस्तीस. कमी जास्त होऊन जाते का दादा? कमी जास्त होऊन जाईल का? कमी जास्त होऊन जाईल. शेतकरीचे पाडली आहे बघा, किती भारी आहे. आणि इथे अजून एक शेतकरी आहे. दादा, लागण आहे का?
नाही दुधाचे
दुधाचं किती दूध चालू आहे का?
हा दूध सहा लिटर सहा लिटर
किती लिटर दूध चालू आहे? शेतकरी आहे का आपण?
नाही आम्ही व्यापारी घेणं देणं करतो.
असं आहे का? हा. काय किंमत लावला?
म्हणजे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न. कमी जास्त होऊन जाते ना?
हो कमी.
आजच्या बाजारमध्ये फिरणं लय मुश्किल आहे मित्रांनो.
मागे नाही रोखतो के पैसे का उधार देऊ का मार्केट
आपण शेतकरी करून थोडा दोन एक किंमत करायला प्रयत्न करू. भाऊ, शेतकरी आहे आपण? शेतकरी आहे का आपण? शेतकरी आहे. कोणत्या गावचं? हा, अमळनेर. कोणता मुळा आहे का? दूध आहे का? दूध चालू आहे का? किती लिटर दूध चालू आहे?
तीन दिन की जाने
अच्छा, किंमत काय लावला आता?
पंच्याण्णव हजार.
किती मग मागताय? अच्छा दादा, आपल्या वालाची किंमत काय लावला?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. कोणता आहे? जाफर आहे का?
नाही, गावरान.
गावरान आहे. लागण आहे का?
हा, सात महिन्याचे लागेल.
सात महिन्याचं लागण आहे. किती मग मागताय?
मागताय चाळीस एकेचाळीस.
चाळीस आहे. आपला फोन नंबर सांगा.
बहात्तर अठरा सत्तावीस चौऱ्याहत्तर एक्केचाळीस.
दादा, थोडा कास वगैरे बघू द्या. बघा मित्रांनो, शेतकरीचे म्हशी आहे, लाय भारी आहे, किंमत पण लाय कमी आहे. ठीक आहे. आपला आहे का? आपला आहे?
हा, शेतकरी विटाई गोराणा.
शेतकरी आहे का आपण? कोणत्या गावचे दादा? कोणता जाफर आहे का?
हा, जाफर.
जाफर आहे.
पोट खाली पाडली.
अच्छा अच्छा. किती लिटर दूध चालू आहे? दूध किती लिटर?
आता पाच पाच देतील.
पाच पाच लिटर दोन टाईम. किंमत काय लावलं दादा?
हा, किंमत आता सांगायची नव्वद हजार आहे, ते यायचं कमी जास्त करून.
किंमत काय लावलाय? अच्छा, आपला नंबर सांगू शकता दादा, फोन नंबर?
नव्वद दोन तेवीस चौसष्ट पाच चौसष्ट.
शेतकरीचे म्हशी आहे. भाई, आज ना हालत बघा बाजारना.
पाडली त्यामुळे.
बाजारना हाल बघू शकतो. भाऊ, काय किंमत लावलाय? किंमत काय लावलाय? ते मालिक आहे का? शेतकरी आहे का?
आपला आहे? शेतकरी आहे?
हा.
कोणत्या गावचे दादा आपण?
बोरखेडा.
बोरखेड्याचे आहे.
धरणगाव तालुका.
बरं. शेतकरीचे म्हशी बघू आपण. कोणता जाफर आहे का?
हा, गिर जाफर.
लागण आहे का?
हा, दहावा आहे.
अच्छा, काय किंमत लावला?
नव्वद हजार.
पहिली बेत आहे का?
पहिले वेतन.
पहिली बेत आहे, नव्वद हजार किंमत आहे. शेतकरीचे म्हशी आहे. हा, युट्यूब चॅनल, युट्यूब चॅनल शेतकरी वार्ता.
राहिली अजून.
सो मित्रांनो, इकडे आहे आपलं व्यापारीचे. सहसा आपण व्यापारीचे अ, नुसतं दाखायचा प्रयत्न करतो, किंमत वगैरे सहसा करत नाहीये. तुम्हाला तुमच्या जबाबदारीवर येऊन खरेदी करा. आपण थोडा फिरून दाखायचा प्रयत्न करतो.
कोणता गिर आहे का? व्यापारी आहे आपण? व्यापारी आहे? नाव काय आपलं? लागण आहे का? किती महिन्याचं लागण आहे?
नऊ.
किंमत काय लावलंय? किंमत काय लावलं? किंमत एक लाख चाळीस आहे.
एक लाख चाळीस हजार.
किती बेत नाही भाऊ? बेत किती? दुसरी तिसरी?
दुसरे.
दुसरी बेतचे एक लाख चाळीस. कमी जास्त होऊन जाते ना? कम ज्यादा हो जाएगा ना? कम ज्यादा हो जाएगा.
हा.
बाकी शेतकरी, बाकी व्यापारी.